मला असं वाटतं की पहिल्या फेरीचे जे काही कल असतात ते पोस्टल मतांचे असतात आणि आत्तापर्यंतच्या एकूण कलांमध्ये जेव्हा कधी पोस्टलचं कल पहिली फेरी सुरू झालेली असते तेव्हा बऱ्यापैकी पोस्टलची मतं ही भाजपकडे जाताना दिसतात. आत्ता दोन ते तीन फेऱ्या झालेल्या आहेत आणि एवढ्या दोन ते तीन फेऱ्यांमध्ये आपण निष्कर्षापर्यंत पोहोचणं इतकं काही संयुक्तिक असणार नाही. अजून एक साधारणतः अकरा साडे अकरापर्यंत बऱ्यापैकी चित्र स्पष्ट झालेलं असेल आणि तेव्हा आपण काही निर्णायक भूमिका मांडण्याइतपत पोहोचू शकू.
ताई, मुख्य मतदारसंघ जर पाहिले वरली आणि mahim, तर वरलीमध्ये आदित्य ठाकरे यावेळी प- ज्या मागच्या वेळीचा जर रिझल्ट कंपेअर केला तर यावेळी खूप कमी मतांनी आघाडीवर आहे. अजून हजारच्या पुढे देखील त्यांची आघाडी गेलेली नाही आहे. मात्र दुसरीकडे महेश सावंत म्हणजे एक सामान्य माणूस म्हणून उमेदवार दिला होता शिव ठाकरेंच्या शिवसेनेनी, महेश सावंत हे आघाडीवर दिसत आहेत तिसऱ्या फेरीअंती.
नाही, आम्ही खूप आधीपासून सांगत होतो की महेश सावंत तिकडे विजयी होतील आणि शिवसेनेची ही खासियत आहे. महेश सावंत यांच्या प्रचार सभेतही मी ते बोलले होते की शिवसेनेचा हा यू एस पी आहे की शिवसेनेने सामान्यातल्या सामान्य शिवसैनिकावर विश्वास दाखवला आणि त्या शिवसैनिकाच्यासाठी shivsena कायम पाठीशी उभी राहिली. मी रात्री एका वाहिनीशी बोलतानाही म्हटलं होतं, जेव्हा मला त्यांनी विचारलं की अमित ठाकरे जिंकतील आणि ते जिंकले तर तुम्हाला तुमचं म्हणणं चुकीचं वाटेल का किंवा तुम्ही त्यांना पाठिंबा दिला नाही ही चूक झाली असं वाटेल का, तेव्हाही मी असं म्हटलं की समोर कुणीही असलं तरी लढणे हा धर्म असतो, लढलं पाहिजे, नात्यागोत्यांचं राजकारण बाजूला ठेवून, कारण एका राजपुत्रासाठी जर आम्ही थांबलो तर एका लढणाऱ्या लढवय्या सैनिकावरचा तो अन्याय होईल. त्यामुळे महेश सावंतांना उमेदवारी देणं हे सर्वथा योग्य होतं. मग निकाल काहीही लागो, पण महेश सावंतांची उमेदवारी ही आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची उमेदवारी, कारण shivsena कायम शिवसैनिकांच्या पाठीशी उभी राहते आणि आत्तापर्यंत शिवसेनेने जे काही उभे केलेले लोक आहेत, म्हणजे आत्ता जे तुम्हाला स्क्रीनवर काही चेहरे आघाडीवर सुद्धा दिसतात, हेही लोक कधी काळी सामान्य होते आणि शिवसेनेने त्यांना असामान्य करण्यापर्यंतचा प्रवास पूर्ण करून दिला आहे.
आदित्य ठाकरेंचा लीड ज्याप्रमाणे मी बोललो अजून हजारपर्यंत गेलेला नाही आहे. दोन राऊंड पूर्ण झालेला, आता तिसऱ्या राऊंडला सुरुवात झाली आहे. गेल्या गेल्या वेळची निवडणूक पाहिली तर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी हजार इतका लीड त्यांनी घेतला होता, मात्र यावेळी लीड कुठेतरी कमी वाटतो.
नाही होईल, मी म्हटलं ना की दोन फेऱ्या झालेल्या आहेत आणि त्याच्यातली पण एक फेरी पोस्टलची फेरी झालेली आहे, त्यामुळे मला निश्चित विश्वास आहे की अजून एक एक पाच एक फेऱ्यांपर्यंत या सगळ्या गोष्टी व्यवस्थित कव्हरअप झालेल्या असतील.